मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देखील मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते बोगा मी बोगाय तयार आहे मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोड आहे संतोष भाई देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते बोगा मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया या देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी तर दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटक पूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर आहे देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केच पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अधिकार असताना मी पुने, पाशान है। संतोज कंचे, तेल तेल सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी